पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर इथे श्री ढोकेश्वर विद्यालयामध्ये जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी भारतीय सेवेमधनं सेवानिवृत्त झालेले सुभेदार योगाचार्य श्री गणपत ठाणगे यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांना योगाची माहिती दिली आहे आणि प्रात्यक्षिकं देखील करून दाखवली आहेत. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये एकवीस जून हा जागतिक योग दिन अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी भारतीय सेवेमधनं सेवानिवृत्त झालेले सुभेदार योगाचार्य श्री गणपत ठाणगे यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांना योगाची माहिती दिली आहे आणि प्रात्यक्षिकं करून दाखवली आहेत. त्यांनी म्हटलंय की महर्षी पतंजली हे योगशास्त्रामधील एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व होते. सध्या स्वामी रामदेव बाबा संपूर्ण जगाला योगा आणि प्राणायामाचे धडे देत आहेत. योगा आणि प्राणायामामुळे मनुष्य निरोगी राहतो, त्याला दीर्घायुष्य मिळतं. म्हणून सर्वांनी सूर्योदयापूर्वी रोज योगा, प्राणायाम आणि सूर्यनमस्कार करावेत, असा संदेश श्री ठाणगे यांनी दिलाय. विद्यालयाचे प्राध्यापक श्री अशोक गांगड यांनी विद्यार्थ्यांना जिम्नॅस्टिक या खेळाबद्दल माहिती दिली आणि काही प्रात्यक्षिकं करून दाखवली आहेत. त्यास विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त अशी दाद दिली आहे. टाकळी ढोकेश्वरचे माजी सरपंच श्री शिवाजी काका खिलारी आणि विद्यालयाचे प्राचार्य श्री बाळासाहेब खिलारी यांनी देखील विद्यार्थी आणि शिक्षकांना जागतिक योग दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका मनीषा गाडगे मॅडम तसेच मल्हारी वाघसकर, नीलम खिलारी, रवींद्र ज्योतिक, रवींद्र मते, बाळासाहेब जाधव तसेच नारायण शेळके, संदीप महांडुळे, अतुल सैन, विष्णू भद्रे, सुनील झावरे, आतिश झावरे तसेच विजय सोबले, राजेंद्र ढोणे, भाऊसाहेब हिंगडे, शिवाजी नरसाळे यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं.
आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.